आज पलटी, उद्या पलटी, परवा पलटी, तेरवा पलटी, रोज पलटतो जरांगे आणि खोटं बोलतो. जरांगेने तेवीस डिसेंबरच्या रोजी पहिली गुप्त मीटिंग कन्हैया हॉटेलमध्ये घेतली आणि त्या मीटिंगचा मी साक्षीदार आहे. मी साक्ष देतो, कारण ते म्हणलेले जरांगे की महाराज साक्षीला येतं, आज जरांगेंची साक्षच बाहेर निघणार आहे. हे सगळं नाटक आहे, एक नंबरचा नाटक्या माणूस आहे. का काय तिथं काडीची अक्कल नाही त्याला, काडी कायदाचा अ मानता का ढ कळत नाही त्याला. अजून एक त्याचं वैशिष्ट्य सांगतो, तो सरकारला निवेदनच देत नाही. त्याचं एक निवेदन दाखवा मला की बा आपण काही जरी असलो तरी तुम्हाला रजा जरी काढायची असेल पत्रकार तरी तुम्ही रजेचा अर्ज देता, प्रति संपादक साहेब असा अशी रजा काढायची. हा, तुम्ही जरांगेंचं एक पण निवेदन नाही, सिंगल वन निवेदन नाही सरकारकडं. पण जरांगेंचं निवेदन कॅमेऱ्यासमोर त्यांनी माझ्याकडे लिहून दिलंय, तो नाकारूच शकत नाही. माझ्याकडे त्याच्या ज्या चार मागण्या आहेत ना, त्याच्या अक्षरात लिहिलेल्या आहेत. त्यांनी काय चार मागण्या केल्या आणि तो कसा पलटतो, आज पलटी, उद्या पलटी, परवा पलटी, तेरवा पलटी, रोज पलटतो जरांगे आणि खोटं बोलतो. जरांगेवर काय विश्वास ठेवला समाजाने की जरांगे पारदर्शक आहे, कोणतीही मिटिंग कॅमेऱ्यासमोर करतो, मंत्री येऊन द्या घोडा लावतो, त्याला घोडा लाव, याला घोडा लाव, याला बोल, त्याला आमदाराला बोल, शिव्या घाल. समाजाने प्रेम केलं, कारण कसं आहे, मराठा समाजाला खरं बोलायला आवडतं आणि तोंडावर बोलायला आवडतं. मराठा समाजाने स्वीकारलं, मी स्वीकारलं. पण जरांगेने तेवीस डिसेंबरच्या रोजी पहिली गुप्त मीटिंग कन्हैया हॉटेलमध्ये घेतली आणि त्या मीटिंगचा मी साक्षीदार आहे. त्या बंद खोलीमध्ये आपल्या चॅनलच्या माध्यमाची अशी काच होती, काचेच्या बाहेर कॅमेरे लावले होते, जरांगे आमच्याशी बोलत होते, माझे कॅमेऱ्याकडे पाठायचे. मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं की मी त्या मीटिंगचा प्रतिनिधी आहे, आतला साक्षीदार आहे. जरांगे आत एक बोलले आणि कॅमेऱ्यासमोर बाहेर जाऊन दुसरंच बोलले. मला माहिती आहे काय बोलले, मी योग्य वेळी ते जाहीर करेन. दुसरी गुप्त मीटिंग, आणि त्या दिवशी काय ठरलं होतं, तेवीस डिसेंबरची हे होतं आणि पंचवीस तारखेला मुंबईला निघायचं होतं, सगळ्यांच्या साक्षी निघायचं होतं. जरांगेंनी सभेत काय घोषणा केली, वीस जानेवारीला. कुणी कोणाला विचारून वीस तारीख दिली, काय संबंध वीस तारीख द्यायचा? मुंबईला मोर्चा निघाला आणि हे ड्राफ्ट आम्ही घेऊन गेलो, सरकारचे लोक होते, हा ड्राफ्ट असा वाचून दाखवलाय. बच्चू कडू आमदार त्यावेळेस होते आणि त्यांनी अक्षरशः शब्द ना शब्द हा कॅमेऱ्यासमोर ड्राफ्टचा वाचून दाखवला. तो माझ्या माहितीप्रमाणे अठरा जानेवारीचा व्हिडिओ आहे, तुम्ही काढून बघा. आणि मग तोच ड्राफ्ट पुढे गेल्यानंतर वाशीला काना मात्रा वेलांटी उकार न करता स्वीकारला. जाताना परत काय झालं, गुप्त मिटिंग करणार नाही, कोणाशी बंद खोलीत बोलणार नाही. मी साक्ष देतो, कारण ते म्हणलेले जरांगे की महाराज साक्षीला येतं, आज जरांगेंची साक्षच बाहेर निघणार आहे. रांजणगाव गणपती येथे एका बंगल्यावर पहाटे चार ते सहा या या इतक्या वाजता एका उच्च पदस्थ अधिकारी, ज्या अधिकाऱ्याला त्यांनी शिव्या दिल्यात आता, त्याच्याबरोबर मिटिंग केली, दोन तास मिटिंग केली. तो अधिकारी हुशार, त्याला माहिती आज त्यांनी सगळी रेकॉर्डिंग करून ठेवलेली. त्यांनी शिव्या खाल्ल्या तर तो कवा तरी रिटायर होईनच. जरांगेचं सगळं आणि गाडीमध्ये त्यांनी अर्धा तास मिटिंग केली, गुप्त मिटिंग. लोणावळ्याची गुप्त मिटिंग तुम्हाला सगळ्याला माहिती आहे, आणि वाशीला सुद्धा गुप्त मिटिंग केली. म्हणजे हा पारदर्शक नाही, हे समाजाने पहिलं डोक्यात ठेवावं, हा पारदर्शक माणूस नाही. दुसरं, वाशीच्या मार्केट वाशी मार्केटमध्ये त्या तिथं सभा चालू होती, कंटेनर आणला होता आणि त्या कंटेनरच्या वर सभा चालू होती. माझी विनंती आहे, लाईव्ह दाखवा लोकाला, त्यांचं लाईव्ह दाखवतात, आम्हाला बी थोडेफार काहीतरी आहे, आम्ही एवढं महत्वाचं सांगतोय. हा, जर त्या कंटेनरच्या वर जरांगे उभे होते, तिथं स्पीकरचा प्रॉब्लेम झाला. मी त्यावेळेस त्या जरांगेंचा सहकारी नव्हतो, कारण मला हे गुप्त मिटिंगा आणि काहीतरी आतल्या आत शिस्त आहे हे माझ्या लक्षात आलं. मग आम्ही एक आंदोलक म्हणून मी सहभागी होतो, एक आंदोलक माझ्याकडे आंदोलक म्हणून सहभागी झाले, ते सगळे फोटो वगैरे आहेत. आणि त्या वाशीच्या मार्केटमध्ये मी आंदोलकावानी खाली बसलो तिथं, आणि जरांगे पाटील भाषणाला उठले, भाषणाला उठले, कुठल्याही परिस्थितीत आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जायचं नाही. पुन्हा त्यांनी आज अजून एक सांगितलं, आरक्षण दिलं तरी आझाद मैदानाला जायचं आणि नाही दिलं तरी तुम्हाला माहिती आहे आझाद मैदानात जायचं. सगळ्यांनी गुलाल टाळ्या वाजवल्या, हे जल्लोष केला. आमचे सात आठ दहा वीस पाच सात हजार लोक आझाद मैदानात जाऊन बसले आधी, चला आपल्या जागा धरून बसू. आणि मग पुन्हा भाषणात ते काय म्हणले, सरकारने आपल्याला इतके वेळ वाट पाहायला नाही पाहिजे, द्यायला पाहिजे लगेच जी आर. तर तिथं ते सरकारच्या वतीनं सेक्रेटरी भांगे आणि अजून एक दोन चार जण सांगितलं पंधरा मिनिटात जी आर देतो, ते अध्यादेश देतो, आपण ऐका, पंधरा मिनिटात देतो म्हणले. लगेच ते म्हणले बघा हे काय म्हणायला लागले, पंधरा मिनिटात देतो, पंधरा मिनिटात देतो. ते म्हणायला लागले बरं का, ते म्हणायला लागलेत. हे सगळं नाटक आहे, एक नंबरचा नाटक्या माणूस आहे. पंधरा दिवसापूर्वीच ते अध्यादेश नाही, त्याला काही कळत नाही, त्याला का काय तिथं काडीची अक्कल नाही, त्याला काडी कायद्याचा अ म्हणता का ढ कळत नाही त्याला. हे ते यायला लागलेत. पंधरा मिनिटात कसं शासन निर्णय होईल? पंधरा मिनिटात अधिनियम अध्यादेश पंधरा मिनिटात द्यायला लागलेत. आणि मग नाटक केलं ते जी आर घेतला आणि मग काय पुन्हा फार महत्त्वाचे शब्द आहेत, मी का सांगतो, फार महत्त्वाचं आहे, अधिक मी काय जास्त घेणार नाही, एकाच मुद्द्यावर पत्रकार परिषद संपवणार आहे. आणि मग त्यांनी तो सगळ्या सगळ्या सोयऱ्याचा जी आर हातात घेतला आणि काय म्हणलं, नीट ऐका, माझ्या सगळ्या मराठा बांधवांना आणि सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लोकांना विनंती आहे की मराठा समाज तुमचा दुश्मन नाही, आम्ही जात जोडण्याचं काम करतो. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रमा मंगळ. आणि मग जरांगेंनी काय सांगितलं की हे अर्धवट ज्ञान लय बेकार असतं आणि मग हे सगळं वाचून घ्यावं लागेल, ह्याच्यातला काना मात्रा यकार ओलांटी हे सगळं वाचून घेऊ, बघून घेऊ, पटलं तर हा अधिनियम अध्यादेश घेऊ, नाही तर आझाद मैदानात जाऊ. हे त्यांचे शब्द आहेत. मी थोडाफार मागं पुढे होईन पण त्याचा आशय असा आहे. आणि मग तो जी आर घेतला, शासन निर्णय घेतला आणि मग हे जरांगे साहेब पुन्हा त्या बंद खोलीमध्ये जाऊन त्यांनी चर्चा केली. हे जे जरांगे आहेत ना, हे सामाजिक विद्वेष पसरवतात. आमच्यासमोर ते जे भांगे जे आहेत, सेक्रेटरी समाज कल्याण खात्याचे प्रधान सचिव, त्यांना म्हणतात हे वांजऱ्याचे, हे वांजरी आहे, हे वांजरी आहे, म्हणजे लोक खुश करायला बीडचे, बीडमधले लोकांचं त्यांना आनंद वाटायला, हलाबाड माणूस आहे. आणि मग ह्या भांगेंच्या बरोबर जरांगेंनी बंद खोलीत कसं काय चर्चा केली? सगळ्यांनी पाहिले तुम्ही. सुमंत भांगे जे आहेत त्यांच्या बरोबर आधी लोकात एक बोलायचं आणि आतमध्ये गेल्यानंतर यांच्या संग काय चर्चा केली, चर्चा केली, चर्चा केली, चर्चा केली, चर्चा केली. भांगे साहेब बी हुशार येतं, त्यांनी बी चर्चा रेकॉर्ड केलेली असणार. सरकारला माझी विनंती, जर ती आता काय एक दोन महिने रिटायर व्हायला तर मागा त्यांना ती रेकॉर्डिंग, काय चर्चा केलेली आहे, कारण प्रत्येक मिनिट्स तयार करताना त्यांना रेकॉर्डिंग लागतात. हुशार आहेत ते अधिकारी, उगाचच नाही एवढ्या मोठ्या पदावर जाऊन बसले. आणि मग पहाटे तीन वाजता यांचं काय झालं आणि मग आणि पुन्हा काय म्हणले त्या भाषणामध्ये बघा, मी अभ्यासक बोलावणार, मी वकील बोलावणार, मी या सगळ्यांना बोलावणार आणि मी सगळं कण न कण वाचू काढणार. मराठा समाजाची कुठल्याही प्रकारे फसवणूक होता कामा नये, माझा मायबाप समाज. हे सगळे बोलवण्याचे शब्द आहेत. माझा मायबाप समाज आणि लेकरं बाळ, अरे मी बी मराठा समाजाचा आहे, मलाही बोलता येतं, मलाही ऍक्टिंग करता येते. अरे आम्ही कीर्तनकार म्हणजे तुम्ही म्हणले ना हसवायला हसू, रडवायला रडव, काही करतं. हा एक नंबरचा कलाकार आहे, याला ऑस्कर पुरस्कार द्यायला पाहिजे, इतका कलाकार आहे. हा या जरांगेनी तिथं काय सांगितलं, माझे वकील बोलावणार, वकील आणा. कोणचे वकील आले? जरांगे जाहीर कर, त्या वाशीच्या बंद खोलीमध्ये कोणचे वकील होते, कोणचे अभ्यासक होते, काय तुम्ही चर्चा केली, काय कायद्याचा खल पाडला, काय किस पाडला?
करू शकत नाही, करू शकत नाही महाराज. आणि ते झाल्यानंतर तीन वाजता मंत्री केसरकर आणि ते दुसरे एक मंत्री होते कोणते तरी ते लोढा, त्यांच्या हाताने तीन वाजता त्याची मिटिंग का वाजतात बघा, तीन वाजता दोन वाजता. तोवर आता कॅमेरावाल्याला बी काहीतरी झोपा बिपा असतात ना, तोवर तरी बी थांबले होते काही काही लोक. तीन वाजता यांनी मिटिंग घेतली आणि सांगितलं आता आपलं आंदोलन संपलं. तरी बी डबल गेम, तरी बी मी विचार करीन आझाद मैदानात जायचं का नाही. त्याच्या आतली तुम्हाला गेम सांगतो, मला समाजाला सत्य सांगायचे. हा काय नेमका काय ब्लॅकमेल करत होता. अध्यादेश मान्य झाला, मान्य झाला अध्यादेशाला. अध्यादेशाने काना मात्रा वाचला आणि अध्यादेशामध्ये सोळा फेब्रुवारीची तारीख आहे. हा अध्यादेश सोळा, आपण वाचा, मराठा समाजाला माझी हात जोडून पाया पडून कळकळीची विनंती आहे. सोळा तारखेचा त्याच्यात लिहिलेला आहे हा अध्यादेश सोळा तारीख सोळा फेब्रुवारी त्या दिवशी किंवा त्यानंतर अंमलात येईल असं लिहिलेलं आहे, क्लिअर कट लिहिलेलं आहे. आणि मग यांनी दुसरी अंधारातून एक मागणी लावली, मी मागं जातो. आता अध्यादेश घेतला, विजय झाला, फटाकडे वाजले, लोकांना आनंद झाला, आरक्षण मिळालं, आरक्षण मिळालं. पण आता गुलाल घ्यायला आझाद मैदानावर जायचा हळूच म्हणला होता. आणि हे कशासाठी? सरकारवर दबाव. काय याला साध्य करायचं होतं? याला एकच गोष्ट साध्य करायला होती की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी इथं यावा आणि मला गलासभर पाणी पाजावा, याच्यासाठी त्याचा सगळा अट्टहास चालू होता. याचसाठी केला होता अट्टहास. जरांगे, हे सगळे पुरावे माझ्याकडे येतं, सगळे पुरावे माझे. तुझी ही जी चाललेली सगळी खटपट आहे, तुझी ही चालली ही फक्त श्रेयवादा करताय, स्वतःला मोठं म्हणून घेण्या करताय. असंख्य पुरावे देऊ शकतो. आरक्षण माग, आरक्षण कोण मागतो? तुम्ही सगळे समजदार माणसं आहेत. आरक्षण कोण मागतो? गरीब लोक आरक्षण मागत आहेत. हा, जेसीबीतून फुलं मागणारे लोक कुठून आले? जेसीबीचे पै फुलं. अरे एवढा रे हार, हे काय शं पन्नास पन्नास मीटरचे हार कोण देतं पैसे समाजाच्या? आम्हाला कळत नाही का? एक कार्यक्रम घ्यायचा तर सप्ताह करायचा तर आमचे नाकी नऊ येतात सप्ताह करायला. आमचा जरांगेवर हा आक्षेप आहे, तुम्ही तुमचं पारदर्शकपणाचा नियम मोडला. तुम्ही पारदर्शकपणा करणार होते. तुम्ही नेहमी मानता मी समाजाला विचारल्याशिवाय काही करीत नाही, समाज माझा मायबाप आहे, हा मी कायद्याचा अभ्यासक आहे, मी वाचतो, मी पाहतो, तपासून घेतो असं म्हणतो. मग माझा दुसरा सवाल त्यांना असा आहे की तुम्ही दहा तारखेला, आत्ता दहा फेब्रुवारी जे उपोषणाला बसले, आता जे उपोषण चालू आहे, हे उपोषण करण्याकरता तुम्ही समाजाची मिटिंग घेतली का? आज जशी पुढचं ध्येय धोरण ठरवण्यासाठी समाज गोळा केलाय, आला नाही समाज, थोडे लोक आलेत. कोटी समाज अंतरावली, कोटी समाज घ्या, कोटी समाज आला होता अंतरावलीमध्ये त्या चौदा तारखेच्या सभेला.
लोक या ना, दहा वाजताचा फोटो आहे माझ्याकडं, माझ्याकडे असे बी व्हिडिओ आहेत याचे. तुम्हाला काय लाज आहे का नाही? पन्नास लोक गोळा करताय ना, तुम्हाला कसं काय उपोषण करू मी? हे जरांगेचे व्हिडिओ, ऑडिओ रेकॉर्डिंग, व्हिडिओ नाही ऑडिओ रेकॉर्डिंग त्याचे आहेत.